नमस्कार. मला योगा किंवा आसने करण्याची खूप इच्छा आहे, पण मला 5 मिनिटापेक्षा जास्त उभं राहता येत नाही किंवा मला जास्त वेळ उभं राहिल्यानंतर पायांना त्रास जाणवतो. असा जर त्रास तुम्हालाही असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तुम्ही अगदी बेडवर बसल्या बसल्या किंवा चेअरवर बसल्या बसल्या घरामध्ये सुद्धा हे सूक्ष्म व्यायाम करू शकता. तर आज आपण बघणार आहोत बैठक स्थितीमधले सूक्ष्म व्यायाम. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor. आपल्या योगा विथ प्राजू या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. या चॅनलवरती मी योगिक आहार, विहार, दिनचर्या, आसने आणि परंपरा या सर्वांबद्दलचा व्हिडिओ घेऊन येत असते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला तर मग आज आपण करूयात बैठक स्थितीमध्ये सूक्ष्म व्यायाम. त्यासाठी आपण चेअरवरती असाल, बेडवरती असाल, कुठेही बसलेले असाल तिथे सर्वप्रथम ताड बसायचे. तर पहिल्यांदा आपण करणार आहोत मानेचे व्यायाम प्रकार. त्यासाठी आपण ताड बसायचे, मान, पाठ आणि कंबर अगदी सरळ, हनुवटी घ्यायची, हळूवारपणे छातीकडे घेऊन यायची. श्वास घेत मान मागे घेऊन जायचंय, हळूवारपणे पुन्हा पुढे. श्वास घ्या, सोडून द्या, पुन्हा घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. आता मान सेंटरला घेऊयात. आपला कान जो आहे तो आपल्याला आपल्या शोल्डरला लावायचा आहे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. आता हनुवटी जी आहे ती आपल्याला छातीकडे घेऊन यायची, डावीकडून उजवीकडे गोलाकार मान फिरवायची. 1 2 3, हळुवारपणे आपल्याला कृती करायची आहे. 4 5. आता उजवीकडून डावीकडे. 1 2 3 4 5. हळूवारपणे आपण मान सरळ करूयात. यानंतर आपल्याला करायचे आहेत शोल्डर मुवमेंट. दोन्ही हात घ्यायचे, शोल्डर वरती ठेवायचे, गोलाकार शोल्डरला फिरवायचे. श्वास घेत हात वरती, श्वास सोडत हात खाली घेणार आहोत. 1, 2, 3, 4, 5. आता अपोजिट साइड पुढून मागे हातांना फिरवायचे. 1, 2, 3, 4, 5. दोन्ही हात शोल्डर वरती तसेच ठेवायचे. श्वास घेत दोन्ही हात पुढे घेऊन यायचे, श्वास सोडत पुन्हा हात शोल्डर वरती. श्वास घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. ओके, हे दोन्ही हात आता आपल्या शोल्डरच्या साईडला घेऊन जायचे. श्वास घेत हात बाजूला. 1, 2, 3, 4, 5. ओके, हळूवारपणे आता हात खाली घेऊयात. नेक्स्ट करायचंय आपल्याला हँड्स रोटेशन. हात गोलाकारपणे पुढून मागे गोल फिरवायचे. 1, 2, 3, 4, 5. आता हाताचे दळवे पुढच्या बाजूने ठेवायचे, मागून पुढे हातांना फिरवायचे. 1, 2, 3, 4, 5. नेक्स्ट आपल्याला करायचंय दोन्ही हात पुढे घ्यायचे, हाताचे जे तळवे आहेत ते बाहेरच्या बाजूने. श्वास घेत दोन्ही हात शोल्डरच्या लाईन मध्ये सरळ घेऊन जायचे. श्वास सोडत पुन्हा हात जवळ आणायचे. श्वास घ्या, सोडून द्या. तसंच 1, 2, 3, 4, 5. यानंतर आपल्याला करायचंय ट्विस्टिंग. अलगद यायचे लेफ्ट साइडला. डावा हात जो आहे तो आपल्या गुडघ्यावरती ठेवायचा आणि जो उजवा हात आहे तो कमरेच्या मागे घेऊन जायचा आणि ट्विस्टिंग करायचे आणि इथे होल्ड करायचे. 5 सेकंड. 1, 2, 3, 4, 5. पुन्हा सेंटरला यायचं, श्वास घ्यायचा आणि हळूहळू श्वास सोडत आपण अपोजिट साईडला जायचंय. 1, 2, 3, 4, 5. हळूवारपणे सेंटरला यायचंय. पुढचा व्यायाम प्रकार आता आपल्याला करायचंय. उजवा हात जो आहे तो आपल्या जमिनीवरती म्हणजे मांडीच्या शेजारी ठेवायचा आहे. डावा हात श्वास घेत अलगद वरती घेऊन जायचा आणि श्वास सोडत अलगद आपण उजवीकडे वाकायचंय. उजव्या साईडचा जो एल्बो आहे तो बेंड करायचा आहे. पुन्हा श्वास घेत या सेंटरला, मोठा श्वास घ्या, श्वास सोडत अपोजिट साईडला. अशा प्रकारे आपण करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6. आता या स्थितीमध्ये होल्ड करायचं. उजवीकडे आलं की होल्ड करायचं 5 सेकंड. 1, 2, 3, 4 आणि 5. आता जायचं अपोजिट साईडला आणि तिकडे होल्ड करायचंय. 1, 2, 3, 4 आणि 5. अलगद हात खाली घेऊन यायचा. आता आपण दोन्ही पाय पुढे घेणार आहोत आणि मग पुढचे आसनं आपल्याला करायची. अलगद आपल्याला करायचंय पायांच्या बोटांचं आकुंचन आणि प्रसरण, आकुंचन आणि प्रसरण, आकुंचन प्रसरण. अलगद पायांना पुढे घेऊन जायचं आणि शरीराच्या दिशेने खेचायचं. 1, 2, 3, 4, 5. दोन्ही हात घ्यायचे, गुडघ्यांवरती ठेवायचे, श्वास घेत पायांना वरती करायचं, श्वास सोडत पाय खाली. स्टार्ट करूयात. 1, 2, 3, 4, 5. आज आपण बघितले बैठक स्थितीमधल्या सूक्ष्म हालचाली, ज्या तुम्ही रोज सकाळी झोपेतून उठल्यानंतर या नक्कीच करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्कीच त्याला शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता बघायला आवडेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.